मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असे म्हणतात. पौष कृष्ण तृतीया हा दिवस म्हणजे किंक्रांत, यालाच आपण karidinही म्हणतो. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पौष महिन्यात सूर्यदेवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. सूर्य धनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांतीचा सण वगळता अन्य सणवार या महिन्यात येत नसल्यामुळे या मासाला भाकड मास असेही म्हणतात. तिळगुळाचा गोडवा आणि स्नेहाचा संदेश घेऊन येणारा पौष महिना हा सर्वांना हवा हवासा वाटतो. किंक्रांत हा विजय उत्सव आहे, पण या दिवसाला पंचांगामध्ये अशुभ मानतात. पंचांगानुसार या पौष महिन्यात मासाचे नक्षत्र हे पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या महिन्यात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. जसे साखरपुडा, लग्ने, मुंज, सुपारी अशी शुभकार्य करत नाहीत. तसेच गाडी, घर खरेदीही करत नाहीत. या दिवशी देवीची पूजा करून गोडधोड पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. तिळाच्या पोळ्या करण्याची प्रथा आहे. किंक्रांत या दिवशी तीळ व गूळ आपल्याला खाण्यात यावा याचे नियोजन आपले ऋषीमुनी पूर्वजांनी आपल्या शरीराची ऊर्जा वाढावी, कडाक्याच्या थंडीपासून आपले संरक्षण करणे या हेतूनेच हे सण साजरे करण्याचे ठरवले असावे. मंडळी, संक्रांत अशुभ असते असा एक समज आहे. एखादी वाईट घटना घडली की संक्रांत ओढवली असं म्हणणं हे योग्य नाही. मुळात आपला हा सण पर्यावरणपूर्वक आहे. या काळात सूर्यस्नान आणि समुद्र स्नान करण्याचीही प्रथा आहे. हळदी कुंकू समारंभापासून एकोपा, स्त्रियांचं एकीकरण होतं, सामाजिक समरसता वाढीस लागते, स्त्रियांचा ताणतणाव कमी होतो. आजचा काळ हा संक्रमणाचा काळ आहे. या काळात मन दोलायमान स्थितीत असते. नात्यातील संक्रमणावस्थेमुळे निर्माण झालेला प्रश्न, भावभावनांचा गुंता, नात्यांचा गुंता, त्यातील संक्रमणाचा अतिवेग यामुळे आज जीवन ढवळून निघत आहे. आपले मन चांगल्या अवस्थेत जावं म्हणून आपण तिळगुळ देतो, ज्यामधून आपल्याला स्निग्धता, उष्णता मिळते, सकारात्मकता लाभते.